नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अशा मुलांसाठी ज्याची नुकतीच आता दहावी झालेली आहे आणि स्पेशली त्यांच्या आई वडिलांसाठी. मला माहित आहे दहावी झाले की सायन्समध्ये आपण अकरावीसाठी भयानक पळापळी करता आणि सगळ्यात जो अकरावीमध्ये जो कुठला टॉपिक आहे किंवा कुठला सब्जेक्ट आहे ज्याच्या बाबतीत आपल्याला आधीपासून टेन्शन आहे, डोक्याला ताप दिलेला असतो, तो विषय म्हणजे की पोरं घाबरणारा विषय म्हणजे की फिजिक्स आहे. आणि गेल्या तेरा वर्षापासून मी फिजिक्स टीच करत आलेलो आहे आणि इथून पुढे मी टीच करत राहील, कारण फिजिक्स हा माझा आवडता विषय आहे. मला माहित आहे की मुलांना फिजिक्स कसं समजून सांगायचा, normal application through, practical application through, वेगवेगळे ॲनिमेटेड व्हिडिओ थ्रू किंवा ओरिएंटेशन थ्रू. सो तुम्हाला फिजिक्स बद्दल काहीच काळजी करायची गरज नाहीये. जर तुम्ही मार्केट अनालिसिस केलं तर मी तुम्हाला रिअल सांगतो, जे मार्केटमध्ये चालेल ते सांगतो, खोटं बोलणार नाही. तर नॉमिनल फिजिक्स अकरावीची जर फीस बघितली तर ऑफलाईनला कोणी दहा हजार घेतं, कोणी पंधरा घेतं, कोणी वीस, काय काय नमुने तर तीस हजार पण फीस घेतात. पण आता मला सांगा, सगळेच पॅरेंट किंवा सगळेच विद्यार्थी एवढी फीस पे करू शकतात का? नाही पे करू शकत. सो मला काय वाटतं की मी ऑनलाईन आहे ना, तर माझ्या ऑनलाईन असण्याचा फायदा महाराष्ट्रातल्या भरपूर वर्गांना, भरपूर विद्यार्थी मित्रांना आणि भरपूर मुलांना झाला पाहिजे. अशा मुलांना पण झाला पाहिजे ज्यांची फीस भरायची कंडिशन नाहीये आणि अशा मुलांना पण झाला पाहिजे जे फीस भरू शकतात. तर या सगळ्या गोष्टीला कन्सिडर करून मी एक सुवर्ण संधी तुमच्या सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे. मला असं वाटतं की ही अपॉर्च्युनिटी तुम्ही कुणीच मिस करू नका, कारण मागल्या वेळेस कोर्सची फीस वेगळी होती, यावेळेस मी कोर्सची फीस मुद्दाम कमी केलेली आहे. का? कारण मॅक्झिमम मुलांनी त्याचं बेनिफिट घ्यायला पाहिजे. फीस सगळ्यात शेवटी सांगेल, फक्त हे लक्ष देऊ नका की मी या कोर्समध्ये तुम्हाला काय काय नेमकं देणार आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नॉनस्टॉप सात महिने तुम्हाला अकरावीचा पूर्ण state board as well as सीबीएसईचा syllabus teach केला जातो. त्याच्यामध्ये थेरॉटिकल पोर्शन कव्हर केला जातो, न्यूमरिकल कव्हर केले जातात, लॉग टेबल टीच केलं जातं, फाउंडेशन शिकवलं जातं, फॉर्म्युलेज रिटीच केले जातात, इम्पॉर्टंट ट्रिक टीच केल्या जातात, प्रत्येक गोष्ट सांगितली जाते. स्टडी मटेरियल तुम्हाला माझं पाहिजे असेल तर ऍपमध्ये दिलं जातं. मागल्या वर्षीच्या टॉपरच्या स्कॅन झालेल्या नोट्स, माझ्या आयपॅडच्या डिजिटल नोट्स या सगळ्या दिल्या जातात. फॉर्म्युली शीट वेगळ्या दिल्या जातात. प्रत्येक सॅटर्डेला टेस्ट दिली जाते. ती टेस्ट तुम्ही घरी बसून अटेम्प्ट करू शकता आणि ती स्कॅन करून मला पाठवायची. मी तुम्हाला मार्क सांगेल की तुम्हाला टेस्टमध्ये किती मार्क पडले. लेक्चर हे डेली लाईव्ह असतं, लेक्चर हे लाईव्ह असतं आपलं युट्यूबला असतो, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. लेक्चर रेकॉर्ड पण केले जातात. तुमचे कितीही लेक्चर बुडाले काही टेन्शन घ्यायचं नाही, नंतर बसून तुम्ही आरामात बघू शकता. तुम्हाला जर स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर स्टडी मटेरियलचा जो काही एक नॉमिनल चार्ज असेल आणि कुरिअरचा चार्ज तो फक्त तुमच्याकडून घेतला जातो, कारण तेवढ्या कमी फीसमध्ये स्टडी मटेरियल तुमच्यापर्यंत पाठवायला मला परवडत नाही, जे आहे तुम्हाला मी क्लिअर सांगत आहे. एक नियमानं बघायला गेलं तर नीट, जे डबल ई आणि एम एच टी सीईटी आणि अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी लागणारा अकरावीचा जेवढा सिलेबस आहे सगळा मी अंकुश गुट्टे सर तुम्हाला स्वतः टीच करणार, साध्या सोप्या मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन भाषेमध्ये.
राहिली गोष्ट टीचिंगची, तुम्ही माझे जुने लेक्चर अजून युट्यूबवर सर्च करू शकता, तुम्हाला टीचिंग माझी कळून जाईल कशी आहे. टीचिंग एकदम साध्या सोप्या भाषेत असते. मी पण प्रॉपर लातूरचाच आहे, मला माहित आहे की मुलांना नेमकं काय पाहिजे आणि मुलांना कसल्या पद्धतीने टीच केलं जातं. त्याच्यात पण अजून एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला माझी टीचिंग समजली नाही तर मी माझी फीस रिफंड करून टाकेल, तर तुमच्या तेवढ्याशा पैशाला मी केले मोठा श्रीमंत होणार नाहीये. सो जेवढे काही पॅरेंट हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा अशा मुलांना ज्यांची खरंच परिस्थिती नाहीये पूर्ण क्लासची फीस पे करायची. तर मला वाटतं की त्यां जर तुमच्या एका शेअरमुळे जर चार पाच मुलं क्लास लावून त्यांचं फ्युचर जर ब्राईट होत असेल तर त्याच्यात काही वाईट नाहीये. अंडरस्टँड? मी असं म्हणत नाही कधी शेअर करा, पण शेअर का करा म्हणतोय, कारण शेअर केल्यामुळे हा व्हिडिओ मॅक्झिमम मुलांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना या गोष्टीचा फायदा होईल. आता कोर्स घ्यायचा कसा? आपलं ऍप आहे, प्ले स्टोअरला जायचं, Vector Education Ankush sir app download करायचं. ऍप डाउनलोड केल्यानंतर कोर्सेस मध्ये जायचं, तिथं अकरावीचा कोर्स पहिला दोन तीन याच्यात तुम्हाला दिसून जाईल, त्याच्यावर जाऊन तो बाय करायचा. आता मी तुम्हाला माझ्या कोर्सची प्राइस सांगतो. मार्केटमध्ये सगळे यालाच बसलेले, त्यात काही विषय नाही. माझी बी ऑफलाईनची फीस तगडी आहे, पण मी ऑनलाईन साठी का म्हणत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्या मुलांनी क्लास जॉईन केला पाहिजे बऱ्यापैकी. सो आपल्या कोर्सची फक्त आणि फक्त फीस तुमच्यासाठी ही पाचशे नव्याण्णव रुपये. विचार करा, समोरचा व्यक्ती पाचशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला सात महिने टीच करणार आहे, इन्क्लुडिंग न्यूमरिकल्स, थिअरॉटिकल, एमसीक्यू सगळं काही. पाचशे नव्याण्णव रुपये ही सगळ्यात कमी ठरलेली फीस आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. सो जेवढं जमल सगळ्यांनी त्याचा फायदा घ्या. आजच ऍप डाउनलोड करा, लॉग इन करा, कोर्स बाय करा. मी आता सांगतो, या कोर्सची व्हॅलिडिटी फक्त येणारे अकरा दिवस आहे. अकरा दिवस नंतर कोर्सची प्राइस वाढेल, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा घेता येणार नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरी असेल, माझा मोबाईल नंबर आहे nine three seven zero nine double eight double five zero. या नंबरवर कॉल करा, मेसेज करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याच्या डिटेल मिळून जातील. पण मला वाटतं डिटेलची तुम्हाला काही गरज नाहीये. बिंदास ऍप डाउनलोड करून कोर्स बाय करा. अकरावीचं फिजिक्स कशी समजून सांगायचं त्याची जिम्मेदारी अंकुश गुट्टे सरांची राहील. जर तुमचा कोणी लहान भाऊ बहीण, कोणी चुलत भाऊ बहीण किंवा रिलेटिव्ह मध्ये कोणी असेल, बिंदास क्लास जॉईन करायला सांगा. उगा पंधरा वीस हजार रुपये खड्ड्यात घालू नका. काही क्युरी आली कधी कॉन्टॅक्ट करा, I am always available. Understand? धन्यवाद.